आमच्या शाळेत काल रक्तदान शिबिर आयोजित केले होते. त्यावेळी गावातील तरुण मुले मुली, ज्येष्ठ लोक हे रक्तदानासाठी आलेले होते. शिबिर सुरू होण्याअगोदर आम्हाला रक्तदानाचे महत्त्व पटवून देण्यात आले. तेव्हा मीही मोठा झाल्यावर रक्तदान करेनच असा विचार मनात पक्का झाला. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. रक्तदानामुळे आपण दिलेले रक्त हे एखाद्या अपघातग्रस्त व्यक्तीचे प्राण वाचवण्यात मदत करू शकते. तसेच रक्त कमी झालेल्या व्यक्तींसाठी तेच रक्त वरदानही ठरू शकते. त्यामुळे रक्तदान करण्याला खूप महत्त्व दिले जाते आणि ते एक पुण्यकर्म म्हणूनही ओळखले जाते. तरुणांनी पुढाकार घेऊन रक्तदान करणे गरजेचे आहे. रक्तदान हे स्वतःच्या इच्छेने केलेले असावे. काहीतरी मोबदला मिळतो म्हणून रक्तदान करणे योग्य दिसत नाही. समाजात वैद्यकीय सुविधा देताना रक्ताची नितांत गरज असल्याने रक्तदानाचे महत्त्व आहे. रक्तदान केल्यावर आपल्या शरीरातील रक्त कमी होईल आणि आपल्याला अशक्तपणा येईल असा काही जणांचा समज असतो, परंतु त्यामध्ये काहीही सत्यता नाहीये. रक्त दिल्यावर शरीरातील रक्तनिर्मितीला पुन्हा एकदा चालना मिळत असल्याने शरीरातील कमी झालेले रक्त लगेच भरून निघते. रक्तपेढी संस्था रक्तदान शिबिरे आयोजित करत असतात आणि व्यक्तीला रक्तदाता कार्डसुद्धा दिले जाते. रक्तदानावेळी रक्तदात्याला चक्कर येऊ नये याची पुरेपूर काळजी घेतली जाते. रक्तदान झाल्यानंतर व्यक्तीला आराम दिला जातो व काही खायचे असल्यास आरोग्यदायी पदार्थ पुरवले जातात. रक्त घेण्याअगोदर व्यक्तीचे शारीरिक निकष व रक्तगट या बाबी तपासल्या जातात. व्यक्तीचे वय 18 ते 60 वर्ष, हिमोग्लोबिन 12.5पेक्षा जास्त, वजन 45 किलोपेक्षा जास्त, नाडीचे ठोके 80 ते 100 प्रति मिनिट असणे गरजेचे राहते. एकदा रक्तदान केल्यास पुढील रक्तदान हे 3 महिन्यानंतर होऊ शकते. प्रत्येक वर्षी संपूर्ण जगभरात 14 जून हा दिवस रक्तदान दिन म्हणून साजरा केला जातो. तर 1 ऑक्टोबर या दिवशी राष्ट्रीय स्वैच्छिक रक्तदान दिन साजरा केला जातो. रक्तदान दिनाला सर्वत्र रक्तदान शिबिरे आयोजित केले जातात. या दिनाच्या जाहिराती व संदेश हे सोशल मीडियाद्वारे सर्वत्र पाठवले जातात.
निरोगी असताना जे लोक रक्तदान करत नाहीत अशा लोकात रक्तदानासाठी प्रेरणा निर्माण करणे हे देखील अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळेच सर्वांना रक्तदानाचे महत्त्व समजणे, रक्तदानाबद्दल जागृती निर्माण करणे आणि रक्तदान करवून घेणे असे उपक्रम रक्तदान दिनी राबवले जातात.